विशेष गरजांच्या मुलांसाठी एक दिलासादायक पाऊल. जिंतूर तालुक्यातील निवासी मतिमंद शाळा आता विद्यार्थ्यांसाठी मोफत प्रवेश देत आहे. या शाळेत वय 6 ते 18 वर्षांपर्यंतच्या मतिमंद विद्यार्थ्यांना दर्जेदार आणि काळजीपूर्वक शिक्षण दिलं जातं. शाळेच्या जय वकील फाउंडेशन संचालित दिशा प्रकल्पाअंतर्गत मुलांसाठी अनेक सुविधा पुरवल्या जात आहेत.
ह्या सुवर्ण संधी. निवासी मतिमंद शाळा जिंतूर, तालुका जिंतूर, जिल्हा परभणी येथे प्रवेश सुरू आहेत. वय वर्ष 6 ते 18 दरम्यानच्या मतिमंद विद्यार्थ्यांसाठी मोफत प्रवेश. अनुभवी प्रशिक्षित शिक्षक वृंद, निसर्गरम्य वातावरणात शिक्षणाची सोय, गुणवत्तापूर्ण शिक्षण, नियमित वैद्यकीय तपासणी, मोफत वसतिगृह व जेवणाची सुविधा, क्रीडा, सांस्कृतिक आणि इतर उपक्रमांची संधी, मुलांना व्यायाम करण्यासाठी साहित्य, लाईट गेल्यास इन्व्हर्टर सुविधा, शाळेच्या परिसरात सीसीटीव्ही कॅमेरे आणि इतर सुविधा.
पालकांनी आपल्या विशेष मुलांसाठी ही संधी दवडू नये. निवासी मतिमंद शाळा जिंतूर, शिक्षण आणि मायेचं निवासस्थान.
अधिक माहितीसाठी संपर्क करा: मुख्याध्यापक श्री जुमरे सर, 9766555994. आपल्या मुलाच्या भविष्यासाठी एक योग्य पाऊल. निवासी मतिमंद शाळा जिंतूर, इथे शिक्षणाचं आणि जिव्हाळ्याचं एकत्र घर. पत्ता: निवासी मतिमंद शाळा जिंतूर, तालुका जिंतूर, जिल्हा परभणी, डीएसएम कॉलेजच्या पाठीमागे, येलदरी रोड, जिंतूर.